नमस्कार, मी doctor शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर केले जातात. या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी व पालकांना प्रवेश प्रक्रियेदरम्यान खूप चांगली मदत होते. आजही आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी शेअर करणार आहे. भारतामध्ये मेडिकल प्रवेश प्रक्रियेमध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचं जे स्वप्न असतं की त्याला AIIMS मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळावं, तर त्या संदर्भात परिपूर्ण माहिती तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. भारतामध्ये जे काही एकूण AIIMSचे मेडिकल कॉलेजेस आहेत, त्याबद्दल थोडक्यात सुरुवातीला माहिती बघूया आपण. भारतामध्ये सुरुवातीच्या काळापासून, म्हणजे जवळजवळ पहिल्या टप्प्यामध्ये जवळजवळ 2018-19च्या दरम्यान बरेचसे कॉलेजेस हे लिमिटेड होते. तर ज्या मुलांचा neet परीक्षेचा स्कोअर अगदी हायर साईडला आहे, चांगला आहे, तर अशा मुलांचं स्वप्न असतं की आपण AIIMSमध्ये प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊया. AIIMSला जर आपल्याला प्रवेश मिळाला तर मग नंतरचं जे काही भविष्यामध्ये जे काही ते मार्केटमध्ये येऊन प्रॅक्टिस करणार आहेत, पेशंटला सेवा देणार आहे, तर त्यामध्ये त्यांना बऱ्याच अंशी फायदा होतो. दुसरं असं असतं की AIIMS मेडिकल कॉलेजला जेव्हा ॲडमिशन मिळतं तर फीस मात्र अगदी नॉमिनल असते. एखाद्या विद्यार्थ्याला AIIMS मेडिकल कॉलेजला ॲडमिशन मिळालं तर जवळजवळ 5-5.5 वर्षाची फीस ही 5-6 हजार रुपये असते आणि याच्यामध्ये हॉस्टेलसुद्धा इन्क्लूड असतं. म्हणजे तुम्ही इमॅजिनेशन करू शकत नाही, एक जर 4-5 लोक बाहेर जेवायला गेले कुठे तर 5-6 हजार रुपये बिल होऊन जाईल. तर एवढ्या कमी फीसमध्ये AIIMS मेडिकल कॉलेजमध्ये 5.5 वर्षाचं शिक्षण आहे. अर्थात त्यासाठी खूप चांगले मार्क लागतात, खूप चांगला रँक लागतो. परंतु ज्या मुलांना मार्क्स आहेत, रँक आहेत, परंतु माहिती नाही, ते मुलं त्यांच्या त्यांच्या स्टेटमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेऊन मोकळे होतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रातील जे चांगले मार्क घेणारे विद्यार्थी आहेत, चांगले गुण ज्यांना येत आहेत, अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा AIIMSमध्ये ॲडमिशन घ्यावं. तर त्या संदर्भानं ही माहिती अतिशय महत्त्वाची असणार आहे. आपल्याही महाराष्ट्राचे मुलं चांगल्या टॉपच्या मेडिकल कॉलेजमध्ये शिकावेत म्हणून ही माहिती आपल्यापर्यंत मी शेअर करतोय. तर आता जसं मी सुरुवातीला उल्लेख केला की AIIMS मेडिकल कॉलेजला प्रवेश मिळालेल्या विद्यार्थ्यांना 5.5 वर्षाची जी फीस आहे ती साधारण 5 ते 6 हजाराच्या दरम्यान असते. याच्यात हॉस्टेल इन्क्लूड असतं. मेससाठी मात्र त्या विद्यार्थ्यांना जे काही नॉमिनल फीस असेल 2000, 2,250, 2500 मंथली असेल किंवा 1200-1500 असेल, ही मात्र त्यांना स्वतःकडून पे करावी लागते, जे की मेस याच्यामध्ये इन्क्लूड नसते. परंतु एवढं स्वस्तातलं एज्युकेशन हे भारतात कुठेच नाही. ही इयरली फीस नाही आहे, तर ही पूर्ण वर्षभरासाठीची फीस आहे. तर भारतातले एकूण AIIMSचे कॉलेजेस किती आहेत आणि ते कुठे आहेत ते आपण आता शॉर्टमध्ये बघूया. जे विद्यार्थी पहिल्या 100मध्ये, 60मध्ये, 70मध्ये येतात, ऑल इंडिया रँक ज्याचा AIR 1 आहे किंवा 1पासून 100पर्यंत आहे, असे मुलं बऱ्याचदा AIIMS मेडिकल कॉलेज दिल्ली या मेडिकल कॉलेजला प्राधान्यानं जातात. तर AIIMS मेडिकल कॉलेज दिल्ली हे जे आहे हे आपलं अन्सारी नगर ईस्ट, अरबिंदो मार्ग, न्यू दिल्ली या ठिकाणी लोकेटेड कॉलेज आहे, जे की खूप मुलांसाठी म्हणजे स्वप्न असतं की या ठिकाणी आपल्याला ॲडमिशन मिळालं पाहिजे. आणि इंडियामध्ये जे टॉपर असतात, जे की भारतातले टॉपर असतात neet परीक्षेचे, ते सगळे मोस्टली AIIMS मेडिकल कॉलेज new दिल्लीला प्राधान्यानं जातात. त्यानंतर एम्समध्ये दुसरं टॉप कॉलेज कुठलं, याच्या बाबतीत जोधपूर आणि AIIMS भोपाळ याच्यामध्ये थोडंसं कॉम्पिटिशन असते. आपण पहिले तर AIIMS भोपाळबद्दल माहिती घेऊया. हे AIIMS भोपाळ जे आहे, साकेतनगर, मध्य प्रदेश, भोपाळ या ठिकाणी हे कॉलेज लोकेटेड आहे. सुदैवाने या कॉलेजला मी खूपदा गेलेलो आहे. आमचे एक रिलेटिव्ह त्या ठिकाणी प्राध्यापक आहे, त्यामुळे खूपदा त्या ठिकाणी येण्याचा जाण्याचा योग आलेला आहे आणि मागच्या वर्षी आपल्याकडनं पण काही विद्यार्थी AIIMS भोपाळला लागलेले आहेत. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते AIIMS जोधपूर, जे की जोधपूर राजस्थानमध्ये लोकेटेड आहे. हे पण अतिशय नामांकित कॉलेज आहे. म्हणजे पहिल्या तीनमध्ये जर म्हटलं तर बऱ्याचदा AIIMS Delhi, AIIMS Bhopal, AIIMS Jodhpur असा हा क्रमवारी आपल्याला त्या ठिकाणी लावता येते. अर्थात प्रत्येक व्यक्तीनुसार ही क्रमवारी थोडीफार बदलू शकते. त्यानंतर पुढचं जे कॉलेज आहे ते AIIMS भुवनेश्वर, जे की ओडिसामध्ये लोकेटेड आहे. आपल्यापासून बरंच दूर आहे, परंतु AIIMS भुवनेश्वरसुद्धा अतिशय रेप्युटेड मेडिकल कॉलेज आहे की ज्या ठिकाणी मुलांचा नंबर लागला तर मुलं 100% जातात, कारण त्या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध असतात. एम्सच्या बाबतीतलं एक बेसिक जे बेनिफिट असतं, त्या ठिकाणी स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी किंवा इतर अकोमोडेशनच्या संदर्भात हॉस्टेल फॅसिलिटी ही अतिशय दर्जेदार असते. याशिवाय इतर खूप साऱ्या ॲडिशनल ॲक्टिव्हिटीसाठी तिथं मुलांना सुविधा उपलब्ध असतात. जिम असेल किंवा इतर बऱ्याच गोष्टी असतील. त्यामुळं शिक्षणासोबतच बाकीचे सुद्धा लक्झरी लाईफ मुलांना त्या ठिकाणी जगायला मिळतं, अनुभवायला मिळतं. त्यानंतर पुढचं कॉलेज आहे AIIMS रायपूर, जे की आपल्या लागूनच आहे. रायपूर म्हणजे छत्तीसगडमध्ये हे कॉलेज आहे. तर हे पण एक अतिशय चांगलं कॉलेज आहे. त्यानंतर AIIMS ऋषिकेश हे उत्तराखंडमधलं कॉलेज आहे. त्यानंतर AIIMS पटना हे बिहारमधलं, जे की पटना बिहारची राजधानी आहे, त्या ठिकाणी असलेलं हे कॉलेज आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा अभिमान AIIMS नागपूर, जे की एखाद्या विद्यार्थ्याला एम्सला जायचं आहे परंतु बाहेर राज्यात नाही जायचं आहे किंवा फार लांब नाही जायचं आहे, ते मुलं AIIMS नागपूरला प्राधान्य देतात. तर AIIMS नागपूर अतिशय सुंदर असा त्यांचा प्रेमायसेस आता डेव्हलप झालेला आहे. त्यानंतर AIIMS मंगलगिरी, जे की आंध्र प्रदेशमध्ये आहे. आता आपल्याकडं विशेषतः संभाजीनगरहून तिरुपतीला जाणारे खूप सारे भाविक असतात, तर AIIMS मंगलगिरीसुद्धा आपल्याला त्याच ठिकाणी आपल्याला त्याच त्याच लोकेशनकडे हे AIIMS मंगलगिरी आहे. त्यानंतर AIIMS AIIMS Bathinda, जे की पंजाबमध्ये लोकेटेड आहे, आपल्यापासून बरंच दूर दूर आहे, परंतु भटिंडासुद्धा एक AIIMS बठिंडा चांगलं कॉलेज आहे. त्यानंतर AIIMS देवघर, हे की झारखंडमध्ये लोकेटेड आहे. त्यानंतर AIIMS गोरखपूर, जे उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री आहेत योगी महाराज, त्यांचं हे मतदारसंघ आणि त्यांचंच हे गाव. त्या ठिकाणी UPमध्ये मागच्या वर्षी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजसुद्धा गोरखपूरला सुरू झालं आहे. तर AIIMS गोरखपूरसुद्धा अतिशय रेप्युटेड आहे. याही ठिकाणी आपल्याकडनं मागच्या वर्षी विद्यार्थी लागलेले आहेत. त्यानंतर AIIMS कल्याणी, जे की वेस्ट बेंगॉलमध्ये आहे. AIIMS रायबरेली म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये हे दुसरं AIIMS मेडिकल कॉलेज आहे. म्हणजे भारतामध्ये हे एकच राज्य असं आहे की त्या ठिकाणी दोन AIIMS मेडिकल कॉलेजेस आहेत. एक आहे गोरखपूर आणि दुसरं आहे बरेली. त्यानंतर रायबरेली. त्यानंतर आहे AIIMS बीबीनगर, जे की हैदराबादला लागूनच आहे. जसं मंगलगिरी आणि बीबीनगर हे दोन AIIMS म्हणजे आंध्रा तेलंगणा जे आता सेपरेट झालेले आहेत, ते एक आंध्रामध्ये आणि एक तेलंगणामध्ये. त्यानंतर AIIMS जम्मू, जे की जम्मू अँड काश्मीर त्या ठिकाणी आहे. AIIMS गुवाहाटी, जे की आसाममध्ये आहे. त्यानंतर AIIMS राजकोट, जे की गुजरातमध्ये आहे. AIIMS बिलासपूर हे हिमाचल प्रदेशमध्ये आहे. आणि शेवटचं कॉलेज म्हणजे AIIMS मदुराई, जे की तमिळनाडूमध्ये लोकेटेड आहे. सो अशा पद्धतीनं भारतामध्ये एकूण 20 AIIMSचे मेडिकल कॉलेजेस आहेत की ज्या ठिकाणी विद्यार्थ्याचा नंबर लागला तर त्याच्या आयुष्याचं पूर्ण कायापालट होऊ शकतो. आर्थिक बाबीचा पालकांवर कुठलाही बोजा पडत नाही. दुसरं, तिथलं शिक्षण अतिशय उत्कृष्ट दर्जाचं असतं. तिसरं, त्या ठिकाणी उपलब्ध फॅसिलिटी ह्या अतिशय चांगल्या असतात आणि अतिशय चांगले उपचार त्या ठिकाणी विद्यार्थी येणाऱ्या पेशंटला वगैरे उपलब्ध असतात. AIIMS भोपाळच्या बाबतीत बोलायचं झालं तर काहीतरी 5 रुपये पर डे बेडची फीस आहे फक्त. 10 रुपये काहीतरी बेसिक जे चेकिंग असते OPDमध्ये आपल्याला चेक करायसाठी जे doctor चेक करतात, 10 रुपये फीस आहे. एवढे चांगले सुपर स्पेशलिस्ट doctor त्या ठिकाणी 10 रुपयामध्ये तुम्हाला चेक करून काय नेमकं इश्यू आहे ते चेक करायला 10 रुपये फीस आहे. म्हणजे खरं म्हणजे जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे तर त्यांचा प्रचंड निधी या सगळ्या सेवा सुविधांवर खर्च होतो. परंतु यामधनं दोन गोष्टी महत्त्वाच्या घडतात. एक तर भारतातील रुग्णांना चांगली सेवा त्या त्या मेडिकल कॉलेजमध्ये मिळते आणि सोबतच त्या ठिकाणी शिकणाऱ्या मुलांनासुद्धा खूप चांगलं ज्ञान, खूप चांगल्या सेवा सुविधा मिळतात आणि त्यातून एक चांगले doctor हे भारताची सेवा करायला तयार होत असतात. सो आपल्याला चांगले गुण आलेले आहेत आणि आपल्याला आपलं फायनान्शियल बजेट पण कमी आहे, परंतु गुण चांगले आलेले आहेत, तर अशा विद्यार्थ्यांनी AIIMS मेडिकल कॉलेजमध्ये नक्की प्रवेश घ्यावा. अंतराचा विचार करू नये, कारण आपण एकदा मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर फार काय यायचं जायचं काम पडत नसतं. आणि जर 5,000 रुपये जर 5-5.5 वर्षाची फीस असेल तर तुम्ही येण्या जाण्यासाठी प्लेनचाही वापर करू शकता, कारण तुम्ही बाकीचे सगळे खर्च तुमचे कमी झालेले असतात. सो ही माहिती आपल्याला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.